INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा प्रभारी शशिकांत कांबळे तथा महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक मोर्चा उपाध्यक्ष याकूब मीरा सय्यद यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्ष पश्चिम मंडळ शहराध्यक्ष दुर्वेश राणा यांच्या प्रमुख आयोजनातून भारतीय जनता पक्ष पश्चिम मंडळाची अर्थसंकल्प बैठक तथा पदनियुक्ती सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या कालावधी अंतर्गत महात्मा गांधी विद्यालय, अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. भारतीय जनता पक्ष पश्चिम मंडळातर्फे आयोजित सदर अर्थसंकल्प बैठक तथा पदनियुक्ती सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा अध्यक्षा भिवंडी सुनीता टावरे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच सदर कार्यक्रमाला भारतीय जनता पक्ष विस्तारक संतोष शिंदे, माजी नगरसेवक हिरालाल गुप्ता, लालमन यादव, माजी नगरसेविका वंदनाताई पाटील, वैशाली थिटे, दीपा गायकवाड, भारतीय जनता पक्ष शहर महासचिव नरसिंहलू बोलबंडा, जगदीश थिटे, कल्याण जिल्हा सचिव दिलीप कणसे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शक वक्त्या सुनीता टावरे यांनी उपस्थितांना अर्थसंकल्प बैठकीअंतर्गत राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना तसेच बेटी बचाओ बेटी पढाओ मनोधैर्य योजना, महिला बाल विकास योजना, विद्यार्थ्यांना दरमहा अनुदान योजना अशा व इतर अनेक योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच सदर योजनेचा लाभ तळागाळातील सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे उपस्थित भाजप कार्यकर्ता तथा पदाधिकाऱ्यांना आवाहन केले. तसेच पदनियुक्ती सोहळ्याअंतर्गत सदर कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सुनीता टावरे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नवनियुक्त भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा सचिव दिलीप कणसे तसेच आभार प्रदर्शन जनरल सेक्रेटरी सूर्यकांत त्रिपाठी यांनी केले. भारतीय जनता पक्ष पश्चिम मंडळ शहराध्यक्ष दुर्वेश राणा यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर पदनियुक्ती सोहळ्याअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या पश्चिम मंडळ शहर उपाध्यक्षपदी प्रजेश तेलंगे, दर्शन जाधव, जनरल सेक्रेटरीपदी सूर्यकांत त्रिपाठी, साईनाथ गुंजाळ तसेच सचिवपदी महेंद्र चौधरी, रेखा पांडे, प्रदीप गुप्ता, लक्ष्मण यादव, सचिन सिंग, श्रीनिवास आडिमूल, महिला अध्यक्षा देविका गारुंगे, युवा सेना प्रभारी रणविजय यादव, I T sale प्रमुख संदीप गुप्ता, महिला बचत गट प्रष्टोत श्रद्धा गुंजाळ, ज्येष्ठ कार्यकर्ता सेल अध्यक्ष वसंत कोंडगिरी, राजन परदेशी, हस्तुल शितोळे अशा व इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी तथा भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा भिवंडी शहर अध्यक्षा सुनीता टावरे तसेच भारतीय जनता पक्ष पश्चिम मंडळ शहराध्यक्ष दुर्वेश राणा यांनी भारतीय जनता पक्षाच्या सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांचे अभिनंदन करीत त्यांना त्यांच्या पुढील राजकीय तथा सामाजिक वाटचालीबाबत शुभेच्छा दिल्या. तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या अनेक योजनांचा लाभ तळागाळातील पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार देखील यावेळेस भाजपा पश्चिम मंडळ शहराध्यक्ष दुर्वेश राणा तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. राष्ट्रगीत शुरू कर.
पहिला मी अ, इथे अर्थसंकल्प आढावा बैठकसाठी उपस्थित होती आणि अ, आपले अ, मंडळ अध्यक्ष दुर्वेश राणाजी यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे. त्याच्याचबरोबर त्यांनी त्या बैठकीमध्येच पदनियुक्ती सोहळा पण त्यांचा सा- हे झाला. तर मी बघितलं की इकडे ज्येष्ठ कार्यकर्ते पण खूप हुरहुरीने एकदम एकदम जोशाने दिसत आहेत आणि त्यांना पण पद पदं दिली त्यांनी. खूप चांगलं काम करतायत आणि चांगलं काम करण्यासाठी मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते आणि आपल्याला आता विधानसभेसाठी खूप जोरदार तयारीला लागा असं त्यांच्या त्यांना मी सांगू इच्छिते.
आढावा बैठकीमध्ये आलेल्या महिलांना वगैरे आम्ही लाडली बहीण बहीण योजना आता चालू आहे, त्यासाठी जोरा जोमाने काम करण्यासाठीचं मी त्यांना सगळ्यांना आवाहन केलं आणि त्यांनी त्या त्याच्यावर काम कर करणार असं त्यांनी मला वचन दिलेलं आहे. सभेसाठी घरोघरी म्हणजे अंत्योदयपर्यंत आपल्या ह्या योजना पोचल्या पाहिजेत, याच्यासाठी मी त्यांना सांगितलं की आपण जोमाने काम करायला सुरुवात करा. त्यांनी त्याच्यासाठी आश्वासन दिलेलं आहे आणि मला विश्वास आहे की मी आत्ता बघितलं यांचं खूप छान काम आहे आणि ते नक्कीच पूर्ण करतील असा मला विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टी अंबरनाथ पश्चिम मंडल की तरफ से मैं आप सबका यहाँ पे स्वागत करता हूँ और धन्यवाद करता हूँ कि हमारे बहुत कम वक्त के अंतराल में ही हमने ये फंड डिस्ट्रीब्यूशन सोहळा रखा था और फिर भी हम लोग सब यहाँ पे आए. मैं सुनीता टावरे मैडम जी का तहे दिल से धन्यवाद करता हूँ कि उन्होंने महाराष्ट्र के लिए हमारे सी एम साहब ने, हमारे डेप्यूटी सी एम साहब ने जो भी स्कीम, खास करके लाडली बहना हो या फिर जैसे लोग ताना मारते लाडला भाई, वो लाडला भाई योजना तो नहीं है, लेकिन हमारे भाइयों के लिए वो योजना है जो टेंथ पास है, जो ग्रेजुएट्स है और जो डिप्लोमा कोर्स जिन्होंने किया है उनके लिए वो स्कीम्स है. मैडम हमें वही समझाने आए थे कि जो लाडली बहन स्कीम है उस पर हम लोग किसे पात्र ठहरा सकते हैं और किसे नहीं. टेंथ अगर किसी ने पास किया है तो पहले उसका रजिस्ट्रेशन होना ज़रूरी है. ये ऐसे नहीं है कि किसी को भी मिल जाएगा. तो मैडम के माध्यम से हमें आज यही सीखने मिला है कि सिर्फ फॉर्म बांट के या सिर्फ फॉर्म भर के हम लोगों तक नहीं पहुंचना चाहते, हम उनका प्रॉब्लम सॉल्व करना चाहते हैं. उनके पास पहुंच के हम ये देखना चाहते हैं कि उन्हें जो गवर्नमेंट ने निधि देने का कोशिश किया है वो उनके घरों तक पहुंचे. बस यही हमारा संकल्प है. मैडम के माध्यम से हम वापस एक बार ये संकल्प लेंगे. हमने जो आज कार्यकर्ता और पदनियुक्ति सोहळा लिया था वो प्रत्येक वार्ड वार्ड से हमने अपने अपने जैसे शिवाजी महाराज ने मावळे चुने थे तो हमारे पास मावळे तो नहीं, लेकिन मैं मेरे सहयोगी, मैं मेरे ज्येष्ठ कार्यकर्ताओं के साथ हम फिर भाजपा को लेके प्रत्येक वार्ड में जाएंगे, प्रत्येक घर में जाएंगे और हम ये पूरी कोशिश करेंगे कि इस बार महानगर पालिका पे भाजपा का झंडा लहराए. धन्यवाद.